नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे शहाऐंशी. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला अकरावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आपण कुटुंबातील व्यक्तींकडून किंवा मित्रमैत्रिणींकडून हक्काने गोष्टी किंवा मदत मागतो. तसे असले तरी अर्जुनाकडून आपण आज एक महत्त्वाची गोष्ट शिकणार आहोत. चला मग ही गोष्ट काय आहे हे जाणून घेऊया. एवमेतद्यथातथ्वम् आत्मानं परमेश्वरं द्रष्टुमिच्छामि ते रूपम ऐश्वरं पुरुषोत्तम. हा अकराव्या अध्यायातील तिसरा श्लोक. या श्लोकातून Arjun श्रीकृष्णांना म्हणतो की तुम्ही स्वतःला जे घोषित करता तेच तुम्ही आहात. आता मला तुमचे दिव्य वैश्विक रूप पाहण्याची इच्छा आहे. मागच्या भागात आपण भगवद्गीतेतील अकरावा अध्याय समजून घ्यायला सुरू केले. पहिल्या भागात आपल्याला एक महत्त्वाची माहिती मिळाली. अज्ञान हा नष्ट करण्यापेक्षा विगत किंवा दूर केलेला बरा. हे ज्ञानानेच शक्य आहे आणि हे कसे शक्य आहे हे स्वतः श्रीकृष्णच आपल्याला सांगतील. अध्यायातील दुसऱ्या श्लोकात Arjun श्रीकृष्णांना म्हणतो महात्म्यमपि चाव्ययम, म्हणजे त्याला भगवंतांच्या भव्यतेचा अंदाज आता आला आहे. सगळं तर त्यांच्यापासून आणि त्यांच्यामुळेच आहे. तसेच तो भगवंतांना कमलपत्राक्ष असे म्हणतो. ह्याचा अर्थ म्हणजे कमळाच्या फुलांसारखे डोळे असणारा. आपण सगळ्यांनीच कमळाचे फूल पाहिले आहे. गणपती बाप्पांना आपण नेहमी एक कमळाचे फूल अर्पण करतो. हे कमळाचे फूल नुसते मोठेच नव्हे तर कोमल आणि सुंदर असते. या फुलात एक प्रकारची सौम्यता असते आणि अगदी असेच Sri Krishna आहेत असे अर्जुनाचे म्हणणे आहे. या कमळाच्या माध्यमातून आपल्याला एक शिकवण देखील मिळते. कमळाचे फूल हे पाण्यात वाढते. पाण्यात असल्यामुळे ते बुडू पण शकते, पण या फुलाची पाने त्याला या पाण्यात तरंगण्यास मदत करतात. पाणी कितीही अस्वच्छ असले तरी कमळाच्या फुलाला काहीच फरक पडत नाही, ते तेवढेच सुंदर असते.
याचा अर्थ म्हणजे आपल्या आजूबाजूला कितीही काहीही वाईट घडत असले तरी आपण मात्र स्वतःची काळजी घेतली पाहिजे. एक प्रकारचे वैराग्य किंवा डिटॅचमेंट असली की आपण आपल्या कर्मांवर आपले लक्ष केंद्रित करू शकू आणि हेच तर आपल्याकडून अपेक्षित आहे. Arjun श्रीकृष्णांना योगेश्वर असे म्हणतो. योगेश्वर म्हणजे सर्व योगींचा स्वामी. योग म्हणजे योगासन नाही. योग एक प्रकारचे शास्त्र आहे, एक सायन्स आहे, ज्याने आपण आपला आत्मा हा परमात्म्याशी जोडू शकतो. It's a science that helps connect an individual soul to the supreme soul. जे या शास्त्राचे पालन करतात त्यांना योगी म्हणतात आणि या सगळ्या योगींचा स्वामी म्हणजे योगेश्वर अर्थात श्रीकृष्ण आहेत. पुढच्या श्लोकात Arjun म्हणतो, दृष्टमिच्छामी. Arjun एक तीव्र इच्छा व्यक्त करतो. त्याला श्रीकृष्णांचे हे विश्वरूप, हे ऐश्वर्य बघायचे आहे. त्याची ही विनंती त्याची नम्रता दर्शवते. बरेचदा आपल्याला काहीही हवे असले की आपण ते हक्काने मागतो. आपला त्या गोष्टीवर जरी हक्क असला तरी आपली विचारण्याची पद्धत ही नीट असावी. नम्रता किंवा ह्युमिलिटी दर्शवली की आपण त्या कामात एक प्रकारची सकारात्मकता किंवा पॉझिटिव्हिटी आणू शकतो. आपल्या अवतीभोवती एक प्रकारची ऊर्जा आहे आणि आपल्या वागण्यातून आपण या ऊर्जेचे काहीतरी चांगले करू शकतो. श्रीकृष्ण आणि Arjun नातेवाईक तर होतेच, पण खूप जवळचे मित्रसुद्धा होते. पण अर्जुनाच्या या नम्र वर्तनातून त्याने आपल्याला एक छोटीशी शिकवण दिली. Arjun आपल्या बोलण्यातून श्रीकृष्णांचे विश्वरूप बघता यावे याकरता कुठल्याही प्रकारे मागणी किंवा डिमांड करत नाही. तो विनंती करतो, कारण त्याला माहीत आहे की भगवंतांचे हे रूप बघता यावे हे काही सोपे नाही. त्याकरता दैवी कृपा आणि तत्परतेची आवश्यकता आहे. आणि ह्यातूनच आपल्याला अर्जुनाच्या नम्र वागणुकीचा अंदाज येतो. भगवंतांकडून त्यांच्या या भव्यतेबद्दल जाणून घ्यायला त्या व्यक्तीत पात्रता देखील असावी आणि हीच पात्रता, ही एलिजिबिलिटी अर्जुनात आहे हे श्रीकृष्णांना लक्षात आले. एखाद्या व्यक्तीला डॉक्टर होण्याची खूप इच्छा असेल, पण त्या व्यक्तीला जर बायोलॉजी हा विषय अवघड जात असेल किंवा रक्त बघताच चक्कर येत असेल, तर या व्यक्तीने कितीही कष्ट घेतले तरी ती एलिजिबल होणार नाही.
प्रत्येक व्यक्तीत बऱ्याच गोष्टी करण्याची पात्रता, एलिजिबिलिटी असते आणि आपण गोष्टी ट्राय केल्याशिवाय आपल्याला गोष्टींचा अंदाज येणार नाही. अध्यात्म हा विषय म्हणजे सेल्फ डिस्कव्हरी किंवा स्वतःचा शोध घेणे असा आहे असे आपण म्हणू शकतो. आणि हीच सेल्फ डिस्कव्हरी कृती करून होऊ शकते. आपल्या विश्वाबद्दल खोलात जाणून घ्यायला आपल्यात ती पात्रता आहे की नाही याचे उत्तर तुम्हीच देऊ शकाल. श्रीकृष्णांच्या भव्य रूपाचे दर्शन घ्यायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.